अमरावतीमध्ये प्रहार संघटनेचं आंदोलन पेटलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर टायर पेटवून हे आंदोलन केलं जात आहे. आंदोलनाची दखल न घेतल्यानं कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रहारनं हे चक्काजाम आंदोलन सुरू केलंय. बच्चू कडू यांची प्रकृती खालावत चाललेली आहे अशी माहिती या कार्यकर्त्यांकडून दिली जाते आणि बच्चू कडूंच्या या आंदोलनाची दखल न घेतल्यानं आता प्रहारचे कार्यकर्ते सरकार विरोधात आंदोलन करतायत. तर गेल्या 4 दिवसांपासून बच्चू कडू हे विविध मागण्यांसाठी आंदोलन करतायत. शेतकऱ्यांसाठी आणि दिव्यांगांसाठी हे आंदोलन केलं जात आहे. आणि या संदर्भात अधिक बोलत आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिरुद्ध, प्रहारच्या कार्यकर्त्यांचं हे जोरदार आंदोलन सुरू आहे, टायर पेटवून हे आंदोलन केले जाते, सध्या काय स्थिती आहे?
आता जर पाहिलं तर अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रहारचे कार्यकर्ते जे आहेत ते चांगलेच आक्रमक झालेले आहे. गेल्या 4 दिवसापासून अमरावतीच्या गुरुकुंज मोझरीमध्ये बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. मात्र या आंदोलनाची सरकारने अजून कोणतीही दखल न घेतल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केलेला आहे. बच्चू कडूंची जी आहे ती प्रकृती खालावत चाललेली आहे आणि त्यामुळे कार्यकर्ते आता जे आहे ते आक्रमक झालेले आहे. सध्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात कार्यकर्त्यांनी जे आहे ते टायर पेटवलेले आहे आणि टायर पेटवून हे आंदोलन जे आहे ते कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात इथे सध्या कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. शेतमाल असेल, सोयाबीन असेल किंवा कापूस असेल याचीही सध्या कार्यकर्त्यांनी जी आहे ती जाळपोळ केलेली आहे आणि त्यामुळे कार्यकर्ते सध्या भगतसिंगांचा विचार घेऊन रस्त्यावर उतरले असल्याचं त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आता गांधीगिरी संपलेली असून भगतसिंग जे आहे ते आता आमच्या डोक्यात असल्याचं कार्यकर्ते सांगतायत. त्यामुळे ते आंदोलन आणखी किती हिंसक होतं किंवा कार्यकर्ते किती आक्रमक होते हे पाहणं खऱ्या अर्थानं औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण गेल्या 4 दिवसापासून अन्नत्याग आंदोलन बच्चू कडूंचं सुरू आहे आणि त्याची दखल सरकार घेत नसल्याचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. काही कार्यकर्त्यांनी रस्त्यावर झोपून चक्काजाम आंदोलन सुद्धा केलेलं आहे.
हो
दिव्यांग कार्यकर्ते जे आहेत ते या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहे आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आक्रमक होत असल्याचं पाहायला मिळतं.
नक्कीच अनिरुद्ध, तर प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत, हे आक्रमकपणे आंदोलन केलं जाते, त्यामुळे आता सरकार बच्चू कडू यांच्या आंदोलनाची दखल नेमकं कधी घेतं याकडे लक्ष असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.